नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. उदगाव तालुका शिरोळ येथे सार्वजनिक नळावर पाणी भरण्यावरून वाद, दगडाने एकास मारहाण करून केले जखमी. जयसिंगपूर पोलिसात दोघांच्यावर गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उदगाव तालुका शिरोळ येथे सार्वजनिक नळावर पाणी भरण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे एकास दगडाने मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत दोघांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौतम रामगोंडा कांबळे, आरती गौतम कांबळे दोघे राहणार उदगाव या संशयितांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी सुरेखा बाबासो कांबळे राहणार पाण्याच्या टाकीजवळ उदगाव आणि संशयित आरोपी हे एकाच गावचे रहिवासी असून फिर्यादी यांची मुलगी अश्विनी कांबळे व संशयित आरोपी आरती कांबळे यांच्यात सार्वजनिक नळावर पाणी भरण्याच्या कारणावरून वाद झाला होता. यावरून फिर्यादी यांचा मुलगा अरविंद कांबळे हा गौतम कांबळे यांच्या पत्नी समजावून सांगण्याबाबत बोलत असताना दोघांच्यात वाद झाला. यावेळी गौतम कांबळे यांनी रागाने रस्त्याच्या कडेला पडलेला दगड घेऊन फिर्यादीच्या डाव्या बरगडीवर मारून जखमी केले आहे. पुढील तपास police head constable Santosh Jadhav करीत आहेत. Shandar न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.